नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
विलीन होत असलेल्या आमच्या मातोश्री मीराताई फल्गुनरावजी पटोले आणि इथे उपस्थित सर्व शोकाकुल बांधव, या शोकसभेचे अध्यक्ष माजी खासदार मधुभाऊ कुकडे, माझे पटोले परिवारासोबत अनेक वर्षापासून संबंध आहे. आणि दोन्ही भाऊ जे या मातोश्रींनी जन्माला घातले, दोन्ही भावांनी महाराष्ट्रामध्ये मोठं नाव केलं. विनोद भाऊंनी प्रशासकीय सेवेमध्ये आपल्या परिवारातच नाही तर आपल्या जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं आणि नाना भाऊंनी राजकीय क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून तर इतर एक लोकनेता म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या या जिल्ह्याचं नाव लौकिक केलेलं आहे. मी अशा मातोश्रींना वंदन करतो आणि हे जे मोठं दुःखद घटना जी या परिवारासोबत झालेली आहे याला सावरण्याकरता या परिवाराला शक्ती मिळो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. मी माझ्यातर्फे व भंडारा गोंदिया जिल्ह्यातर्फे तसंच भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशतर्फे माझ्या शोकसंवेदना व्यक्त करतो.